पीक विम्याचे पैसे कुठल्या बँकेत आले हे कसे समजेल? सविस्तर वाचा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शासकीय योजनांचे अनुदान, गव्हर्नमेंट शेम सबसिडी आधार संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये DBTद्वारे ट्रान्सफर करण्यात येतात. शासनाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचे अनुदान, गव्हर्नमेंट शेम सबसिडी, ज्यामध्ये नमो शेतकरी सन्मान निधी योजना, PM किसान, पीक विमा योजना किंवा इतर शासकीय योजनांचे अनुदान आधार संलग्न असलेल्या बँक खात्यामध्ये DBTद्वारे ट्रान्सफर करण्यात येतात. अनेकदा शेतकरी कोणत्याही योजनेचा लाभ घेत असताना नेमक्या कोणत्या बँकेचे अकाउंट सदर अर्जासोबत दिलेलं होतं किंवा पीक विम्याचा अनुदान किंवा अतिवृष्टी अनुदान नेमकं कुठल्या बँकेत येईल असे प्रश्न शेतकरी विचारत असतात. सद्यस्थितीत शेतकऱ्यांचे पीक विमा अनुदान खात्यावर येत आहेत, मात्र नेमक्या कुठल्या बँकेत येतात हे लक्षात येत नाही. म्हणूनच आपण या NCPI या संकेतस्थळावरून साध्या सोप्या शब्दात समजून घेऊया. सर्वप्रथम NPCIच्या वेबसाईटवर यायचं आहे. या ठिकाणी निळ्या रंगात काही पर्याय दाखवण्यात आले आहेत. यापैकी दुसरा पर्याय कन्झ्युमर नावाच्या पर्यायावर क्लिक करायचा आहे. यानंतर भारत आधार सीडिंग इनेबल नावाचा पर्याय क्लिक करायचा आहे. पुढील विंडोवर एंटर your आधार असा पर्याय दिसेल. यामध्ये आपला आधार क्रमांक प्रविष्ट करायचा आहे. त्याखाली कॅप्चा कोड दिलेला आहे. तो कॅप्चा कोड टाकून सबमिट या बटनावर पर्यायावर क्लिक करायचं आहे. आता आधार संलग्न असलेल्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल. हा OTP प्रविष्ट करायचा आहे. OTP प्रविष्ट केल्यानंतर कन्फर्म या पर्यायावर क्लिक करायचं आहे. यानंतर आपल्यासमोर आपल्या बँकेची माहिती दिसून येईल, जसे की आधार नंबर, बँकेचे नाव, account number, account holder name आणि बँक खात्याचा प्रकार ही सगळी माहिती दिसून येईल. आणि याच खात्यामध्ये आपल्या शासकीय योजनांचा अनुदान हे वितरित होत असते, हे लक्षात घेणे गरजेचं आहे. मित्रांनो, अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.